थोड्याशा तरी लाजा बाळगा ग बायांनो. हा व्हिडिओ बनवत असताना कोणालाही दोष द्यायचा नाही, कोणालाही बदनाम करायचं नाहीये. फक्त समाजामध्ये काम करणारी एक सामाजिक कार्यकर्ती असल्यामुळं फक्त आरसा दाखवण्याचं काम मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतेय. काल Siddheswar महाराजांच्या मंदिरामध्ये काही महिला पत्ते खेळताना आढळल्या. त्या पत्ते खेळतायत, त्यांनी पत्त्यांचा डाव मांडलाय आणि एक महिला काहीतरी वहीवर लिहितीये. म्हणजेच त्यांनी शर्यत तर लावलेली आहे, ते कोणता तरी पत्त्यांचा खेळ तर खेळत आहेत आणि सर्वसामान्य भाषेमध्ये जर म्हणायचं म्हटलं तर ते जुगार खेळत आहेत. या महिला उच्चभ्रू घरातल्या दिसत आहेत. खरं तर यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता असं म्हटलं जातं. महिलेला इतकं संस्कारक्षम पिढी घडवण्याचं काम दिलेलं असताना या महिला शिवसिद्धरामेश्वरांच्या समाधीसमोर पत्ते खेळतायत, ही कित्येक म्हणजे किती निंदनीय आणि निषेधार्ह गोष्ट आहे. आज मी ते फोटो ब्लर करून टाकलेले आहेत, का तर कोणाची बदनामी होऊ नये. जिथं पिढ्यानपिढ्या आम्ही माथा टेकलेला आहे, संस्काराचा केंद्रबिंदू म्हणून मंदिराकडे पाहिलं जातं, देवालयाकडे पाहिलं जातं. अख्ख्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर अनेक राज्यातनं शिवभक्त तिथं दर्शनासाठी येतात आणि त्या येणाऱ्या भक्तांना जर अशा पद्धतीचं चित्र दिसत असेल तर आपली प्रतिमा काय राहिली, आपल्या सोलापूरकरांची, आपल्या शिवभक्तांची प्रतिमा काय राहिली? अशा नाठाळ नालायक बायकांमुळं ती प्रतिमा डागाळली गेली आहे, याचा निषेध इथं व्यक्त करते.